नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला जरी तुमचा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि किंवा केलेला व्यवसाय मोठा करायचा आहे आणि यासाठी तुम्हाला आर्थिक भांडवलची गरज लागत आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून अशा एका योजनेचं नाव सांगणार आहे ज्यामधून तुम्ही झिरो टक्के व्याजदरावर आर्थिक भांडवल घेऊन आपला व्यवसाय सुरू करू शकतात किंवा व्यवसाय मोठा करू शकतात. मित्रांनो, जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण अण्णासाहेब पाटील कर्ज महामंडळ योजनेमधून तुम्ही कशा पद्धतीने कर्ज घेऊ शकतात याबद्दल संपूर्ण डिटेल्स जाणून घेतली होती, तशीच ही एक योजना आहे, याची आपण या व्हिडिओमधून डिटेल्स जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, overall A to Z process मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी असेच माहितीचे व्हिडिओ आणि कामाची माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे श्री छत्रपती आर्थिक साह्य योजना. ही जी योजना सुरू केलेली ती श्री छत्रपती चॅरिटेबल फाउंडेशन यांनी सुरू केलेली, जेणेकरून जे आर्थिक दुर्बल आणि आर्थिक मागासवर्गीय लोक आहेत त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करून पूर्ण या योजनेचं नाव आहे श्री छत्रपती आर्थिक साह्य योजना आणि ही योजना सुरू केलेली श्री छत्रपती चॅरिटेबल फाउंडेशन यांनी ही योजना सुरू केलेली. हे एक प्रायव्हेट एन जी ओ आहे, यांच्यामार्फत अनेक गरजू व्यक्तींना आजपर्यंत आर्थिक सहाय्य पोहोचलेलं आहे आणि जे खरोखरच गरजू असतील त्यांना हे स्वतःहून आर्थिक सहाय्य प्रोव्हाइड करत असतात. मित्रांनो, समाजामध्ये अनेक असं लोक असतात ज्यांच्याकडे स्किल टॅलेंट भरपूर असतं, परंतु त्यांच्याकडे आर्थिक भांडवल नसल्यामुळे ते कुठेतरी कमकुवत पडत असतात आणि अशाच लोकांना श्री छत्रपती चॅरिटेबल फाउंडेशन हे मदत करत आहे, ज्याच्यामधून ते स्वतःचा व्यवसाय सुरू करतील आणि आपला उदरनिर्वाह करतील. मित्रांनो, या योजनेमध्ये ज्या दोन गोष्टी त्या खूप चांगल्या आहेत. एक म्हणजे तुम्हाला मिनिमम जे कर्ज आहे ते एक लाख ते वीस लाखापर्यंत दिलं जातं आणि हे कर्ज घेण्यासाठी तुम्हाला कुठल्याही सिव्हिल रिपोर्टची गरज लागत नाही. तुम्हाला या योजनेसाठी कुठलाही सिव्हिल रिपोर्ट देणं गरजेचं नसणार. तुमच्याकडे जेवढे डॉक्युमेंट असतील त्याच्या आधारावर तुमचा निकष ठरवला जाणार आणि तुम्ही किती अमाऊंटसाठी पात्र असणार आहे तशा पद्धतीने अमाऊंट तुम्हाला दिली जाणार आहे लोनच्या स्वरूपात. परंतु तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांचा काही क्रायटेरिया तो पूर्ण करावा लागेल, जो की मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम त्यांच्या जी ऑफिशियल वेबसाईट किंवा लिंक आहे त्याच्यावर जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागेल, सभासद नोंदणी करावी लागेल. सभासद नोंदणी करणं गरजेचं आहे, कारण या सभासदी नोंदणीने तुम्ही जी दिवसाला तीनशे रुपये प्रमाणे किंवा दोनशे पन्नास शंभर रुपये प्रमाणे देणगी देणार आहे, त्या देणगीच्या अनुषंगावर किंवा त्या देणगीच्या आधारावर तुमची जी पात्रता आहे ती ठरवली जाणार आहे किंवा तुम्ही जेव्हा लोनसाठी अर्ज कराल तेव्हा ही देणगी लक्षात देऊन तुम्हाला तेवढी आर्थिक मदत ही करण्यात येणार आहे. म्हणून जे महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांचं सभासदत्व हे घ्याव घ्यावं लागणार आहे. अधिक माहितीसाठी मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर जे तो आपल्या डिस्प्लेवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून या सभासदविषयी जास्तीत जास्त माहिती घेऊ शकतात.
मित्रांनो, या योजनेअंतर्गत तीन स्कीमा राबवल्या जातात आणि तिन्ही स्कीमासाठी क्रायटेरिया जो आहे तो वेगवेगळा आहे. त्यामध्ये मी तुम्हाला स्कीम फर्स्टचा जो क्रायटेरिया आता सांगत आहे त्यामध्ये तुम्हाला जे आर्थिक रक्कम दिली जाईल ती सिरियल नंबरनुसार दिली जाणार आहे. तुमचं रजिस्ट्रेशन ज्या दिवशी झाले असेल तो सिरियल नंबर जसा येईल तशा पद्धतीने तुम्हाला आर्थिक रक्कम, त्यानंतर तुमचा नंबर लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नियमित देणगीदार म्हणजे त्यांचं सभासदत्व पद तुमच्याकडे असेल आणि तुम्ही जर नियमित देणगीदार असेल, दररोज देणगी दिलेली असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर सिरी सिरियल नंबर जो असेल तो नोंदणी कोड क्रमांक आल्यावर मागणी अर्ज डॉक्युमेंट्स संस्थेत तुम्हाला कुरिअर करावे लागतील. त्यानंतर याच्या अंतर्गत तुम्हाला वीस लाखापर्यंत जी आर्थिक मदत ती दिली जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फील्ड व्हेरिफिकेशन करून. तर अशा पद्धतीने स्कीम फर्स्टसाठी तुम्हाला क्रायटेरिया आहे. आता मित्रांनो, स्की स्कीम सेकंडसाठी जो क्रायटेरिया आहे तो म्हणजे यासाठी तुम्हाला सिव्हिल स्कोअरची गरज लागणार नाही. तुम्हाला सिव्हिल स्कोअरची इथं काहीच तो जो सिव्हिल रिपोर्ट आहे त्याची गरज लागणार नाही. यात तुम्हाला नोंदणी दिनांकापासून तीस दिवसानंतर मागणी अर्ज करू शकता. तुम्ही जरी सभासद पद आज अर्ज केला सभासदासाठी किंवा आजपासून तुम्ही देणगी सुरू केली तर तीस दिवसानंतर तुम्ही लोनसाठी अप्लाय करू शकतात. याच्यामध्येही नियमित देणगीदार असणं आवश्यक आहे आणि आर्थिक सहाय्य रक्कम जमा देणगी रकमेच्या आधारावर तुम्ही आधारावर ही ठरवली जाणार आहे. तुम्ही तीस दिवसापर्यंत जी देणगी दिलेली त्याच्या निकषावर तुम्हाला आर्थिक रक्कम किती प्रोव्हाइड करायची हे जे अधिकार असतील हे चॅरिटेबल फाउंडेशन यांच्याकडे असणार आहेत. आता मित्रांनो, या योजनेअंतर्गत एक अजून तिसऱ्या नंबरची जी स्कीम आहे ती म्हणजे श्री छत्रपती आर्थिक सहाय्य योजना व्याज परतावा योजना. बघा, इथं व्याज परतावा म्हटलं, याच्यामध्ये तुम्हाला व्याज हे लागणार आहे. याच्यामध्ये तुम्ही जरी नोंदणी दिनांकापासून पंचेचाळीस दिवसापर्यंत रेग्युलर देणगी दिली असेल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र राहू शकतात. त्यानंतर नियमित देणगीदार असणे याच्यामध्ये आवश्यक आहे आणि जे व्याज असणार आहे ते बारा टक्के एकूण ॲन्युअल तुम्हाला आकारलं जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कर्ज रक्कम रक्कम जी ती मंजुरीचा अधिकार हा बँकचा असणार आहे. याच्यामध्ये आता बँक इन्व्हॉल्व आहे, याच्यामध्ये चॅरिटेबल फाउंडेशन फक्त तुम्हाला डॉक्युमेंटचे डॉक्युमेंटसाठी आणि सगळ्या प्रोसेससाठी मदत करणार आहे, परंतु एकंदरीत तुम्हाला हे बँककडून ते लोन करून देणार आहेत. तर कोणती ती बँक आहे तर समृद्ध भारतीय नागरी सहकारी बँक पुणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आर्थिक सहाय्य घेऊन तुमचा व्यवसाय सुरू करू शकतात. अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मी डिस्प्लेवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करा आणि त्यांची जी रजिस्ट्रेशनची लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आणि तिथेही तुम्हाला सगळी ओव्हरऑल टेक्स्टमध्ये डिटेल्स आहे तीही तुम्ही वाचू शकता. जरी तुम्हाला काही कन्फ्युजन असेल बघा, त्यांना कॉल करून तुम्ही सगळी इन्क्वायरी व्यवस्थित करून घ्या, त्या त्यानंतरच अप्लाय करा मित्रांनो. आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.